रूम घेतलाय बघा, हे बघा कायच गर्दी बघा बीचवर. व्ह्यू बघा, संध्याकाळचा व्ह्यू एकच नंबर आहे. बघा आम्ही तर आम्ही आता अंघोळ धुवायला गेलतो मागाशी. लाटा एवढ्या खराब येतात ना अंगावर बेकार. स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही चाललो आता अलिबागला. हे बघा करण, संकेत, ऋतिक, महेश आणि गीतेश आहे. चला तिकडे गेल्यावर आपण खूप मजा करणार आहोत. जाऊ अलिबागला, बघू काय काय होतं. दुपार झाले ना, खूप ऊन पडले. ऊन इतकं आहे ना, लय ऊन पडले. आणि आता वाजलेत चार वाजलेत ना, आम्ही निघलोय आता. चला भेटू. हे बघा अँग्लोच घेतात करण ना संकेत आहे बघा. काय झालं बघा.
अरे एवढ्या किती ऑन मारलंय तुला? ऑनचा आवाज नाही आला? हा, काय ऑनचा आवाज आला?
बघा हे बघा
कोण गेलता पुढं?
महेश, ऋतिक, संकेत, करण कसं पॅक केलं बघा किती बघ. चला चला भेटू आपण पुढं. आम्ही थांबलो आता थंडा प्यायला. हे बघा इथं थंडा प्यायला. हे बघ इथेच थंडा पितो बघा. चला जाऊ आपण, थोड्याच वेळात पोहोचू आपण अलिबागला. बघा इकडे रूम बघा कसे आहेत. बघा रूम वगैरेचे काम आहेत चालू. तर रूम आम्ही आलो इथं रूम बघायला. बघा महेश बोलतो बघा इथं. हे बघा रूम कसे आहेत. आम्ही वैतागलेलो बघा चौघ जण. कधीपासून रूम बघतो भेटत नाही. बघा रूम बघायला आले आम्ही आता रूम मध्ये आलो. इकडे रूम घेतलाय बघा. किती भारी भारी रूम आहेत बघा इकडे. रूम दाखवतो तुम्हाला. हे बघा काहीच तर आम्ही आताच रूम मधून आलो बाहेर. हे बघा खेळा खेळायला वगैरे आहे बघा इथे. हे बघा बाहेर बसायला पण आहे. हे बघा रूम, गाड्या इकडं बैला आणल्या बघा इथं. हे छकडा पण आहे बघा. हे होय करोले गावचा मोठा युट्यूबर. काही आताच आम्ही बीचवर पोचलो. हे बघा काहीच गर्दी बघा बीचवर.
हे बघा व्ह्यू बघा, संध्याकाळचा व्ह्यू एकच नंबर आहे. हे बघा कसली बसल्यात बघा, एकच नंबर व्ह्यू. पुढे पण जाऊ थांबा आपण, थंडा थंडा वाटतं, एकच नंबर इकडे. चला जाऊ. गाईज आम्ही बीचवर. हे बघा रात्री फोटो काढायला, हे बघा रात्री फोटो काढतात. आम्ही पोचलोच लेट, तर काय करायचं आहे बघा. उंट बघा उंट. रात्री रात्री बीचवर मजा मस्त फिरायला, मस्त थंड थंड वाटतं. हे बघा हे बघा इकडे घोडागाडी पण आहे. आपण जाऊ मस्त पुढे पुढे जाऊ पुढे. माझी बुटा खराब होतील पुढे गेल्यावर. हे बघा पहिले आलो असतो ना, मस्त सनसेट बघायला भेटला असता आपल्याला. कपल सायकल बघा, फोटो काढा ते बघा, तीन तीन मोबाईलचे फ्लॅश. हे बघा, हे बघा सर, तेव्हा उंट आला बघ वापस. गाईज महेश बघा काय बोलतो, महेश बोल. गाईज आता आम्ही चाललो रूमवर, आम्हाला भूक लागले आता, खूप भूक लागले. आता रूमवर जाऊन भेटू. मस्त आता थोडे फोटो वगैरे काढले. हे बघा संकेत आणि करण बघा काय बोलतो. करण काय बोलशील?
हाय साहिल.
करण काय बोलशील तू?
काय बोलू शकत नाही तुझ्या पुढे.
काय बोलू शकत नाही बोलतो. चला आपण रूमवर भेटू, बाय बाय. गाईज सीन बघा कसला भारी आहे. गाईज तर रात्रीचे साडे अकरा वाजलेत ना, आम्ही आलो आता वापस बीचवर. रात्री मस्त जेवण वगैरे केला. गीतेश भाई पण आहे, संकेत शेठ हाय गाईजच करतो नुसता.
हाय गाईज.
गाईज तर आम्ही बीचवर खूप मजा केली, खूप डान्स वगैरे केला मस्त. आता भेटू आपण उद्या direct.
The next day.
Good morning guys. आम्ही रात्री खूप मजा केली, रात्री खूप दमलो, बीचवरून आलो. नवीन असेल जो कोणी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आता भेटू पुढे जाऊन. आता दुसऱ्या बीचवर जायचे आपल्याला, जाऊ. गाईज आम्ही आता निघलो दुसऱ्या बीचवर आला बघा सगळी. हे बघा तुला बघा आम्ही.
आम्ही चाललो आता काशीद बीच वर. काशीद हे बघा. चला भेटू आपण पुढे जाऊन रस्त्याने.
I tried so hard and got so far, but in the end, it doesn't even matter. I had to fall to lose it all, but in the end, it doesn't even matter. I tried so hard and got so far, but in the end, it doesn't even matter. I had to fall to lose it all.
Guys हे बघा काशीद बीच. हे बघा आम्ही चाललो बघा. गाईज तर आम्ही आता जस्ट काशीद बीच वर आलो. हे बघा बीच बघा. आपण बीचवर बीचवर जाऊ, खूप मजा मस्ती करू, आंघोळ वगैरे धुवू, मस्त फोटो वगैरे काढू, जाऊ बीचवर, खूप मजा करू. भेटू आता बीचवर गेल्यावर. कपडा बघा काशीद बीचवर दुकान. आम्ही आता जस्ट काशी बीचवर आलो. हे बघा काशी बीचवर मस्त. आता आम्ही जाऊ, आंघोळ वगैरे करू, फोटो वगैरे काढू. चला तुम्ही ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा, मजा करू खूप. बघा किती मस्ती करतो आता आम्ही. बघा असं थंड आणि चिप्स प्यायला बसले. बघा हिरो बघा फोटो एडिट करतो. तर आम्ही आता अंघोळ धुवायला गेलतो मागाशी. लाटा एवढ्या खराब येतात ना अंगावर, बेकार, नाका तोंडात पाणी. महेश, ऋतिक आणि संकेत आहे आतमध्ये. एवढं ऊन आहे ना बेकार, पाय बेकार भासताम, पाय बेकार, लय बेकार लाजताम पाय, बेकार ऊन आहे खूप आहे ना. लाटा एवढ्या खतरनाक येतात ना, लय डेंजर. बघा पाय बेकार वाजतात, गरम आहे एकदम ऑलू बेकार. मग जाऊ आतमध्ये ना आपण. गाईज पब्लिक बघा तुम्ही, एकच नंबर क्रेज आहे. बघा घोडागाडी, हा घोडा बघा कसं आहे. हे बघा पब्लिक बघा किती आहे फोटो काढायला, आंघोळ धुवायला. हे बघा महेश इकडे आहेत. हे बघा बारीक पोरं बघा कशी खेळतात, गाड्या पण आहे. हे बघा कसे खेळतात बघा पोरा. आतमध्ये जाऊ आपण, महेश त्यांच्या जवळ जाऊ. थांबा बघू शकता महेश, संकेत आणि ऋतिक. हे बघा आंघोळ धुतात बघा. लाटा बघा कशा येतात, बेकार लाटा येतात. हे बघा लाटा बघा, हे बघा, हे बघा गाईस लाटा बघा कशा येतात. क्रेज बघा पब्लिकचा. हे बघा गर्दी बघा किती आंघोळ धुवाला. हे बघा कशी आंघोळ धुतात. हे बघा किती लांब गेल्यात. ही राईड बघा, लाटा बघा कशा येतात. हे बघा पब्लिक बघा, राईड बघा. तो बघा पॅराशूट मध्ये माणूस. हे बघा लाटा बघा कशा बेकार येतात लाटा. हे बघा मोबाईल घेऊन जायला काय नाही, भरल्यावर भेटणार पण नाही. बेकार सीन होईल बेकार, भरल्यावर भेटणार पण नाही. लाटा बघा लय बेकार येतात. घोडागाडी क्रेज बघा पब्लिकचा किती आहे. हे बघा लाटा बघा किती येतात. चला जाऊ. आमचं दोन शूटर तिकडे ठेवल्यात आम्ही, गीतेश आणि करण. त्यांच्याजवळ मोबाईल देतो ना, जातो मजा करायला. आम्ही पण अंघोळ धुवायला जातो मस्त. आता तुम्हाला नंतर भेटतो आंघोळ इंगोल धुवून. चला आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर आम्ही आता काशी बीच वरून आलोय फोटो काढायला. इकडे बघा आता इथं चांगली लोकेशन आहे, तर आम्ही थांबलो फोटो काढायला. फोटो बिटो काढू आणि आता जाऊ घरी. ऊन पण खूप आहे, दोन का अडीच वाजल्यात वाटतं. हो बघतो अडीच वाजल्यात. हे बघा इथं फोटो काढायला थांबलो आम्ही. काशी बीच वरून निघलो आणि इकडे आलो फोटो काढायला. तिथं काही जास्त थांबलोच नाही, आंघोळ विंगोळ वगैरे केली तिकडे, खूप मजा केली. मग ड्रेस वगैरे चेंज केला आणि इकडे आलोय फोटो काढायला. आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, रस्त्यात भेटू आपण. अर्धा घंटा झाला आम्ही फोटो काढताव, कोण निघायचं नाव नाही घे. हे महेश बघा अर्धा घंटा झाला फोटो काढतो. एक ऋतिक एक तो करण बघा, करण याला लय घाई झाली घरी जायची. करणला खरंच सांगतो, करणला लय घाई झाली घरी जायची. करण नुसता घरी पालाला बघतो, काय आले काय माहित त्याला. हे बघा ऋतिक काय बोलशील तू?
फोटोच ना चांगले केस बघ कसं आले ना वरती.
तू आहेस काळा तर काय करशील?
गाईस, तर आम्ही सात वाजता बीचवरून आलो, म्हणजे अलिबागवरून ना. आता आलो लोढामध्ये, थोडा काम होता. हे बघा, समीर पण आहे बघा इकडे. बघा किती भारी आहे फोटो वगैरे काढायला. खूप दमलोय, अलिबागवरून आलो. जो कोण नवीन असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.